सुनबाई उठकी, काल गणपती बसले आपल्या घरात, उठावं लवकर, आरती करायची. मी आले हराई घेऊन, उठ पटकन. बया, इथं तर हराईच नाही, शीत जरा घेते. अरे बाई, काय मला सून भेटली ग, रोज उशीर उठती झोपीतनं. आज कळू नाही काय गणपती आहे, आरती करायची, पूजा करायची, अजून शी बसली उग झोपली आणि उठ नाही बी. हराया नाही, मी वाजवलं तरी बी उठ नाही. आजकालच्या सुनाचं लय अवघड, काय बोललं तर नाकाच्या शेंड्यावर लय राग येतो. आजकाल तर लय अवघड आहे, लेकाला काय बोलाव तर लेक काय ऐकतच नाही. चल बाई, पटपटा हराई काढते आणि जाती, आधीच तर उशीर झालाय आरतीला. बाई, आता कुठली सुनबाई. सुनबाई, आता कुठली वय?
उठून लय वेळ झाला, आंघोळी झाली की मग माझी आता.
अगं तवर बी हे आणलं की.
बर बर, ठेवा आतमध्ये.
सुनबाई, सगळं ही आणलंय, पूजा कर, फुलं ही टाक, तवर लेक येतय.
सासूबाई, मला काय मांडता बिनता येत नाही, तुमचं तुम्ही जाऊन मांडा. आरतीच्या वेळेस फक्त मला टाळ्या वाजवा येत्यात.
बरं झालं देवान तेवढी तरी बुद्धी दिली.
तुम्हाला आहे ना बुद्धी, मग जाऊन मांडा पूजा. मला इंस्टाग्रामला रील्स बनवायच्यात म्हणून उरकाय लागली मी.
अरे देवा, माझ्या सुनाला बुद्धी तू दे रे, आशी पनारीचा घेऊन आता रे, घरच्या कामाला तोंड वाकड रे, हिच्या अंगात घुसलं या इश्का गामचे वारे.
मग ऐका सासूबाई, देवा जुन्या विचाराची आहे सासू माझी, थोडी शरम नाही आहे बिनलाजी. स्वतःच्या चुका ठेवते झाकूनी, दुसऱ्याच्या घरात बघते वाकुनी, अशी आहे देवा माझी सासू रे.
शी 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 देवा, मला कसली सून मिळली, किती खोट बोलती सून. देवा मला अशी कशी सून दिली, देवा मला अशी कशी सून दिली. पिझ्झा बर्गर खाती या, दिवसभर झोपून राहती या, रात्री परा परा पत्ते कशी. देवा मला अशी कशी सून दिली.
मग ऐका सासूबाई, देवा अशी कशी सासू मला दिली, देवा अशी कशी सासू मला दिली. माझ्यावर लक्ष ठेवती या, माझ्या नवऱ्याला चाड्या सांगती या, माझ्यावर लक्ष ठेवती या, माझ्या नवऱ्याला चाड्या सांगती या. एक नंबरची चाडेखोर कुठली, एक नंबरची चाडेखोर कुठली. देवा अशी कशी सासू मला दिली, देवा अशी कशी सासू मला दिली.
सणासुदीच हिच्या कोण नादी लागतंय. चल बाई आता जाती मैत्रीणकड.
करते माझी मी आरती, जावा जावा, गल्लीतल्या लोकांच्या करायच्या असत्या चुगल्या.
बाई मला असली कसली सून मिळली, आपल्या जाऊन मैत्रीणकड गप्पा मारत बसलेलं चालतंय.